नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचारी धडकणार 1 जुलै रोजी विधानसभेवर, या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. अंगणवाडी कर्मचारी कृती समिती लांजा शाखाध्यक्ष पुष्पा शेट्टे यांची माहिती. आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी 1 जुलै रोजी विधानसभेवर धडक देणार असून या मोर्चात तालुक्यातून सुमारे 100 अंगणवाडी कर्मचारी सहभागी होणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी कृती समिती शाखा लांजांच्या अध्यक्ष पुष्पा शेट्टी यांनी दिली. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे सोमवार दिनांक 1 जुलै रोजी विधानसभेवर अंगणवाडी कर्मचारी यांचा छत्री मोर्चा नेण्यात येणार आहे. मागील 2 अधिवेशनात सरकारने मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी, आहार दरात वाढ करण्याचे आश्वासन दिले होते, पण एकाही आश्वासनाची पूर्तता सरकारने केलेली नाही. मंत्री अदिती तटकरे यांनी आशा कर्मचाऱ्यांची त्यांच्या मानधनवाढ करण्याचा प्रस्ताव सभागृहात आल्यानंतर मान्य करून घेणार असे लेखी आश्वासन देऊनही काहीच केले नाही. पेन्शन ग्रॅज्युटीबद्दलचे प्रस्ताव आचारसंहितेनंतर अडकवले गेले. या साऱ्या गोष्टीमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड चीड आहे. म्हणून याचा जाब विचारण्यासाठी या मोर्चाचे नियोजन करण्यात आले असून सोमवारी 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता छत्री घेऊन आझाद मैदानावर मोठ्या संख्येने जमावे असे आवाहन कृती समितीतर्फे कमल परुळकर, शालिनी तारकर, रोहिणी लाड, संज्योती शिंदे, किशोरी पारकर आणि हलदनकर यांनी केले आहे. धन्यवाद मित्र हो.